कोल्हापूरची वरदायिनी असलेली पंचगंगा सध्या गटारगंगा बनली आहे. या पंचगंगा नदीत सांडपाणी, गटारीचे पाणी, कारखान्याचे प्रदूषित पाणी मिश्रित झाल्याने या नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न नेहमीच ऐरणीवर राहिला आहे. कोल्हापूरची वरदायिनी असलेल्या या पंचगंगेकडे राजकीय नेते आणि महानगरपालिकेने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं बोललं जातंय. या प्रदूषणामुळं पंचगंगेचं पाणी दिवसेंदिवस गढूळ बनत चाललंय. यामुळे ही नेमकी पंचगंगा आहे की गटारगंगा आहे हाच प्रश्न लोकांना पडलाय. तर अनेक वेळा प्रदूषणामुळे नदीतील मासे मृत होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्यात. यामुळे पंचगंगा नदीला मोठ्या प्रमाणात दुर्गंधी सुटली आहे. या दुर्गंधीमुळे आसपासच्या लोकांच्या आरोग्याच्या समस्या गंभीर बनत चालल्यात. या पंचगंगा नदी प्रदूषणाला जबाबदार नक्की कोण? राजकीय नेते, महानगरपालिका प्रशासन की नागरिक, असा सवाल आता उपस्थित झाला असून यामुळे पंचगंगेचं भवितव्य मात्र धोक्यात आलंय. Live मराठीसाठी कॅमेरा पर्सन अक्षता गुरवसह नीता पोद्दार, कोल्हापूर.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.